नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच ठिकाणी कापसाची सुदृढ वाढ आहे, चांगली वाढ आहे आणि तिथं शेतकरी विचारत आहे दुसऱ्या फवाऱ्यामध्ये काय घ्यायचं. तर कापसामध्ये दुसरी फवारणी साधारणतः पाते फुलं लागल्यानंतर होते. जर दुसरी फवारणी करते वेळेस जर आपण बारीकाईनं निरीक्षण करा, पात्याचं निरीक्षण करा, फुलांचं निरीक्षण करा, जर त्यात आळी आढळली असेल तर मग आपल्याला फवारणीमध्ये रेज
किंवा सरेंडर तीस मिली.
हे कीटकनाशक आपण घेऊ शकतो, ज्याच्यामुळं रस शोषण करणारी कीड आणि छोट्या अवस्थेतली आळी कंट्रोल होईल. मात्र आळी जर नसेल तर मग तिथं सगळ्या प्रकारच्या रस शोषक करणाऱ्या किडीसाठी ओढाची एक्स्ट्रा तीस मिली हे आपण तिथं घेऊ शकतो. हे झालं कीटकनाशक. त्यानंतर वाढ जर समाधानकारक असेल आणि पाते भरपूर लागायचे असतील तर मग आपण तिथे झेप दहा मिली घेऊ शकतो, बारा एकशे शून्यसुद्धा घेऊ शकतो. मात्र जर वाढ पा अपेक्षित नसेल किंवा फांद्या व्यवस्थित नसेल तर मग आपल्याला तिथं टॉपअप घ्यायला हरकत नाही, चाळीस मिली टॉपअप तिथं घ्यावं. बुरशीनाशकाची फारशी कापसाला सुरुवातीला आवश्यकता नसते, त्यामुळे बुरशीनाशक वापरायचं गरज नाही. जर चांगलीच वाढ झालेली आहे तर मग आपण त्याच्यामध्ये घ्यायचं असेल तर परिस्पर्श किंवा कुठलंही चांगलं मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा आपण त्यात घेऊ शकतो. तर या पद्धतीनं कापसाचा दुसरा फवारा करा. कीड आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडत असेल तेव्हा फवारा करा, विनाकारण गरज नसताना फवारणी करू नका. धन्यवाद.